नमस्कार मित्रांनो, मी किशोर बोराटे. मित्रांनो, रोजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आपल्या आयुष्यामध्ये जे काही प्रश्न निर्माण झालेले असतात किंवा रोज नव्याने प्रश्न निर्माण होत असतात त्याच्याशी दोन हात करत एक संघर्षमय जीवन जगत असतो. आणि हा संघर्ष करत असतानाच समाजामध्ये अशा काही घटना घडतात की त्याचे कुठेतरी कळत न कळत जे परिणाम आहेत ते अगदी खोलवर परिणाम आपल्या मनावर हे घडत असतात. मग त्या रोजच्या ज्या घटना असतात मग त्या गुन्हेगारी स्वरूपाच्या असो किंवा मग ते सायबर गुन्हे असतील, महिलांवर अत्याचाराचे गुन्हे असतील, संघटित गुन्हेगारी असेल, कुटुंबातील तंटे असतील, यामुळं कुठेतरी एक सामाजिक स्वास्थ्य हे हरपत चाललेलं आहे किंवा बिघडत चाललेलं आहे, हरवत चाललेलं आहे असं एक निदर्शनास आलं. आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. मला मित्रांनो निश्चितपणे खात्री आहे की ज्या गोष्टी आज मी बोलणार आहे, तुमच्याशी डिस्कस करणार आहे, हे तुमच्या रोजच्या आयुष्यामध्ये घडणाऱ्या ह्या घटना आहेत. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर कुठेतरी तुम्हालाही असं वाटेल की माझ्या मनातल्या भावना आज या व्हिडिओच्या माध्यमातून कुठेतरी व्यक्त झालेल्या आहेत. तर मित्रांनो, मला खात्री हा पूर्ण व्हिडिओ बघून झाल्यानंतर निश्चितपणे तुम्ही हा व्हिडिओ लाईक कराल आणि तिसरा डोळा या चॅनल तुम्ही ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब कराल. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा विषय आहे की समाजाचे सामाजिक स्वास्थ्य बिघडत चालले आहे काय. वेगवेगळ्या प्रकारचे रोज गुन्हेगारी घटना घडत असतात आपल्या आजूबाजूला, आपण बघत असतो, कधी पेपरमधून वाचतो, कधी सोशल मीडियामधून वाचत अस बघत असतो, कधी आपल्याला प्रि प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून या गोष्टी कळ कळतात आपल्याला. मग ते वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे असतात, सायबर गुन्हे असतात, महिलांवरील अत्याचाराचे गुन्हे असतात, संघटित गुन्हेगारी असेल किंवा कुटुंबातील तंटे असतात. यामुळे कुठंतरी एक सामाजिक स्वास्थ्य हरव हरपत चालले हरवत चाललेले असं एक निदर्शनास येते. गेल्या काही दिवसामध्ये मी बघतोय तर अशा काही ज्या घटना घडतात त्यावेळेला कुठंतरी मनावर त्याचे खोल खोलवर परिणाम बघायला मिळत आहेत. आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, म्हणजे अगदी दोन हजार तेरा साली चौदा साली झालेल्या निर्भया अत्याचार प्रकरण असो, तिच्या बिचारीला म्हणजे गँगरेप करून मारून टाकलं, त्याच्यानंतर कोपर्डी बलात्कार प्रकरण असेल किंवा त्याच्यानंतर हैदराबादमध्ये एका वैद्यकीय म्हणजे एका डॉक्टर तरुणीवर झालेला सामुदायिक अत्याचार असेल आणि ते अत्याचार करून तिला तिथं नंतर मारून टाकण्यात आलं, जाळून टाकण्यात आलं, ते घटना असतील किंवा नुकतेच आता स्वारगेटला जे बलात्कार प्रकरण झालं, असं कुठं ना कुठं तरी एक अशा गोष्टी रोज घडतात. गेल्या काही दिवसामध्ये आपण बघत आलोय, वाचत आलोय, पाहत आलोय. आणि बऱ्याच वेळाला मग ते असं वाटतं की ह्या गोष्टींना पायबंद बसला पाहिजे वगैरे, किंवा संघटित गुन्हेगारी असेल या संदर्भामध्ये जे बीडमध्ये झालं प्रकरण ते असेल, अशा अनेक निरनिराळ्या घटना घडतायत आणि कुठंतरी समाजाच्या मनावर त्याचे खोलवर परिणाम होत आहेत. आणि हे असे परिणाम होत असल्यामुळं कुठेतरी एक समाजमन अस्वस्थ झाले, कुठेतरी एक सामाजिक स्वास्थ्य हरपलं गेलंय असं निदर्शनास आल्यामुळं मी हा व्हिडिओ बनवायला घेतलेला आहे. माणसाच्या माणसाला त्याच्या रोजच्या जीवनामध्ये बेसिक सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष करावाच लागतो. हे संघर्ष प्रत्येकाचे संघर्ष वेगवेगळे असतील, कुणाचे बिझनेसमधले असतील म्हणजे व्यावसायिक असतील, कुणाचे प्रापंचिक असतात, कुणाचे बिझनेसमधले ह्याचे सॉरी आपले जॉबमध्ये असतात, नोकरीमध्ये असतील, आर्थिक प्रश्न असतात, नोकरीतील टेन्शन्स असतात, व्यवसायातील टेन्शन्स असतात, मुलांचे प्रश्न असतात, स्वतःच्या तसे कुटुंबाच्या आरोग्याचा प्रश्न असतो. प्रत्येकाच्या मागं काही ना काहीतरी अशा ह्या समस्या ह्या असतातच. आणि मग यातून मार्ग कसा काढायचा हे अनेकांना समजत नाही. त्यामुळे मग कुठंतरी एक शारीरिक मानसिक स्वास्थ्य हरपून जातं, हरवून बसतो आपण आणि याच्या माध्यमातून मग शारीरिक मानसिक आजार चालू होतात. आता याच्यामुळे कसं होतं की शारीरिक आजारावर उपचार करता येतात, परंतु एखादा मानसिक आजार चालू झाला एखाद्या व्यक्तीला तर त्याच्यावर उपचार करणं फार अवघड जातं आणि त्या मानसिक त्रासातून त्याला बाहेर पडणं संबंधित व्यक्तीला खूप त्रासदायक असतं. हे फक्त त्याच्यासाठी त्रासदायक नसतं, तर त्याच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांच्यासाठी असतं, त्याच्या कुटुंबासाठी असतं आणि पूर्ण कुटुंब याच्यामुळं डिस्टर्ब होऊन जातं मग. आणि मग कुठंतरी असं एक भावनिक कोंडमारा होतो, कुठं मन मोकळं करता येत नाही, सहन होते तोपर्यंत करतात, नाही झालं सहन तर मग लोक कुठंतरी आत्महत्येसारखा पर्याय निवडतात. आणि कित्येक म्हणजे सर्वसामान्यच लोकांच्या बाबतीत असं घडतंय असं नाही, तर मोठमोठी लोक सुद्धा याच मार्गाने जातात. आता आपण एक उदाहरण घेतलं की काही वर्षापूर्वी भय्यू महाराज भय्यू महाराजांनी ज्या वेळेला आत्महत्या केली त्यावेळेला अगदी समाज मन स्तब्ध झालं, स्तब्ध झालं समाज मन. मला स्वतःला सुद्धा शॉक बसला होता की भय्यू महाराजांच्या सारखी लोक जर आत्महत्या करत असतील तर सर्वसामान्य माणसांनी काय करायला पाहिजे, कुणाकडे बघायचं आणि कुणाच्या भरोश्यावर त्यांनी जगायचं. कारण जसं की भय्यू महाराज असतील, सद्गुरू असतील, श्री श्री रविशंकरजी असतील, वामनराव पै असतील, अनिरुद्ध बापू असतील, असे जे काही वेगवेगळे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांच्याकडे यांचा भक्त समुदाय मोठा आहे, त्यांचा फॅन फॉलोअर्स मोठा आहे आणि ही लोक यांच्याकडे जे जातात, जे भक्त आहेत त्यांचे, ते कुठं ना कुठेतरी त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये काही ना काहीतरी प्रश्न निर्माण झालेले असतात आणि त्या प्रश्नातून त्यांची सुटका व्हावी ह्या हेतून हे लोक कोणी भय्यू महाराजांच्याकडे जातं, कोणी श्री श्री रविशंकरजी यांच्याकडे जातं, कोणी वामनराव पै यांच्याकडे जातं, कोणी अनिरुद्ध बापूंच्याकडे जातं, कोणी सद्गुरूंच्याकडे जाते.
असे वेगवेगळे जे धर्मगुरू आहेत त्यांच्याकडे लोक जातात, त्यांचं सत्संग ऐकतात, प्रवचन ऐकतात, कीर्तन ऐकतात आणि जर गरज पडलीच तर अगदी फेस टू फेस त्यांच्याशी मुलाखत करतात, म्हणजे त्यांची भेट घेऊन त्यांचे प्रॉब्लेम त्यांना सांगतात आणि त्या प्रॉब्लेमवर त्यांच्याकडून सोल्युशन मिळवण्याचा प्रयत्न करतात. मी बघतोय आता प्रेमानंद महाराजांच्याकडे सुद्धा खूप लोक गर्दी करतात, जातात, बोलतात त्यांना, त्यांच्याकडून काही ना काहीतरी उपदेश घेतात आणि त्यांच्याकडून घेतलेला जो उपदेश आहे किंवा जे एक आत्मविश्वास आहे तो मुठभर आत्मविश्वास घेऊन स्वतःच्या ढीगभर प्रश्नांशी लढा देत असतात. परंतु कुठंतरी त्यांना एक असं वाटतं की मी बाबा भय्यू महाराजांच्याकडे जाऊन आलेलो आहे, भय्यू महाराजांनी मला अमुक अमुक तमुक तमुक सांगितलेलं आहे आणि त्यांना मला सांगितलंय की बाबा या प्रश्नातून तुझी लवकर मुक्तता होईल, काही काळजी करू नको, तू बिनधास्त राहा. आणि हे सांगू सांगितल्यानंतर ज्या वेळेला लोक भय्यू महाराजांना डोक्यात ठेवून एक संघर्षाकडे स्वतःच्या दोन हात करायचा आत्मविश्वास कमावतात आणि परत कानावर बातमी येते की भय्यू महाराजांनी आत्महत्या केली, तेव्हा समाज मन स्तब्ध होऊन जातं. त्यांना कळत नाही की नक्की काय करायला पाहिजे. मध्यंतरी संत तुकाराम महाराजांचे वंशज जे मोरे, शिरीष मोरे, हबप शिरीष मोरे, त्यांनी असंच काहीतरी आत्महत्या केली, त्यावेळेला समाज मन स्तब्ध झालं. म्हणजे की समाजाने ज्यांच्यावर विश्वास ठेवलेला आहे त्यांना समाजाला ज्या वेळेला वाटतं की ह्या स्वामींच्यामुळं किंवा ह्या सद्गुरूंच्यामुळं किंवा भय्यूजी महाराजांसारख्या लोकांच्यामुळं कुठंतरी माझ्या जगण्यातला रोजचा संघर्ष कमी होईल आणि कुठंतरी मला दिलासा मिळेल, माझ्या थकलेल्या मनाला थोडासा विसावा मिळेल, थोडासा थंडगारपणा मिळेल. आणि हीच लोकं ज्या वेळेला आत्महत्या करतात त्यावेळेला मग समाजानं बघायचं नक्की कुणाकडे, आणि त्यांना असं वाटतं की ह्या हे एका अशा आध्यात्मिक लेवलवर पोचलेले असतात की त्यांना तिथे प्रश्न निर्माण होत नसतात किंवा जरी निर्माण झाले तरी तशी त्यांच्याकडे उत्तर असतात. आणि मग सर्वसामान्य लोकांना असं वाटतं की त्यांच्या आत्मी आध्यात्मिक गोष्टीचा कुठेतरी आम्हाला फायदा होईल आणि आमचं जीवन सुसह्य होईल. परंतु हे लोक ज्यावेळेला आत्महत्या करतात त्यावेळेला मग समाजाला नक्की कळत नाही, समाज सैरभैर होतो की आपण काय करायचं. जर ह्या लोक भय्यू महाराजासारख्यांना सुद्धा जर हे जीवन सुरक्षित वाटत नसेल तर मग आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी करायचं काय? तर मित्रांनो, जीवन आहे, जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, अडचणीतून मार्ग निघत असतात. आपल्या जीवनामध्ये आतापर्यंत अनेक अडचणी, अनंत अडचणी आल्या असतील, त्या त्यावेळेला तुमचं कुठेतरी मन खचलं असेल आणि जसं रात्री काय म्हणतो रात्रीनंतर दिवस असतो तसं नंतर मग तुमच्या आयुष्यामध्ये दिवस कुठेतरी उजाडला असेल आणि त्या प्रश्नातून तुमची मुक्तता झाली असेल की जो प्रश्न तुम्हाला डोंगरा एवढा वाटत होता तो क्षणात कुठेतरी तो एक योग्य वेळ येते आणि त्या क्षणामध्ये तो प्रश्न सुटून जातो आणि आपलं जीवन सुसह्य होतं. तर मित्रांनो, अशी जीवनामध्ये अनेक अडचणी येतात, जातात, त्या अडचणींना तोंड देत आपल्याला हिमतीनं उभं राहावं लागतं. तर मग अशा वेळेला अशा काही अडचणी येतात तेव्हा करायचं काय नक्की? तर करायचं काय, तर महत्त्वाची गोष्ट असते की त्याच्यामध्ये ठीक आहे, अडचणी आहेत, प्रश्न आहेत, त्याला मार्ग मिळेपर्यंत जी एक मनस्थितीची राखून ठेवावी लागते आपल्याला, स्टेबल ठेवावी लागते, ती मनस्थिती स्टेबल ठेवणं ही खूप अवघड गोष्ट बनलेली आहे आजच्या काळामध्ये. कारण प्रश्न निर्माण होतात आणि ते सुटायचे त्यावेळेला ते सुटतात. कुठलाही प्रश्न असं नाही की उत्तरे नाही ज्यांना असे प्रश्न छळतात का, जी मिळाले उत्तरे ती अंतरी जळतात का, अशी मानवाची अवस्था होऊन जाते. म्हणजे प्रश्न निर्माण होतात, प्रश्न निर्माण झाले आणि ते जे निर्माण होतात तसे ते प्रश्न सुटतात, पण फक्त तो दरम्यानचा जो काळा कालावधी असतो ना, त्या कालावधीमध्ये मनस्थिती उत्तम राखणं किंवा स्टेबल ठेवणं ही एक फार मोठी म्हणजे चॅलेंज आहे मानवाच्या पुढचं. तर ही मनस्थिती उत्तम राखण्यासाठी करायचं काय, तर त्याच्यासाठी एक काही गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये थोडासा एक शारीरिक व्यायाम असेल, शारीरिक व्यायाम कराय करायला हवा, मनाचाही नियमित व्यायाम करायला हवा, मग नियमित मेडिटेशन करायला हवं आणि योग्य डाएट ठेवायला हवं. या तीन गोष्टी आहेत जी म्हणजे सुखी जीवनाची ही त्रिसूत्री आहे. एक पहिली गोष्ट म्हणजे शारीरिक व्यायाम, दुसरी गोष्ट मेडिटेशन आणि तिसरी गोष्ट आहार. या तीन गोष्टी जर आपण संतुलन साधलं तर निश्चितपणे आपली मनस्थिती चांगली राहील, खंबीर राहील. हे आतापर्यंत अनेक मोठमोठ्या लोकांनी सांगितलेलं आहे. आता हे मेडिटेशनचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. तुम्ही जर आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केला असेल तर त्याच्यामध्ये सुदर्शन शिकवलं जातं, भस्त्रिका प्राणायाम शिकवलं जातं, कपालभाती प्राणायाम शिकवलं जातं, असे वेगवेगळे अनेक प्रकार, भ्रामरी शिकवली जाते. त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. मेडिटेशन केल्यामुळं मनाला कुठं मन एक खंबीर होतं, मनाला एक कुठंतरी उभारी मिळते आणि शांत होतं आणि आतून एक माणूस बिल्ट होतो, आतून तो माणूस मजबूत होतो, असं आतापर्यंत खूप लोकांनी सांगितलेलं आहे. आणि हे मेडिटेशनचे फायदे मी स्वतः बघितलेले आहेत, मी स्वतः घेतलेले आहेत. ते मेडिटेशनचे असे वेगवेगळे प्रकार आहेत की जे आर्ट ऑफ लिव्हिंगमध्ये शिकवले जातात. दुसरी एक गोष्ट आहे की एक मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट म्हणून एक आहे, विदर्भातून ते चालू झालेलं आहे. मी स्वतः त्यांचे एक मंजुश्री लहासे म्हणून मॅडम आहेत, त्या मॅडम रेकीचा कोर्स घेतात आणि त्याच्यामध्ये त्या रेकीच्या कोर्समध्ये असंख्य प्रकारचे मेडिटेशन ते शिकवतात. इतके मेडिटेशनचे प्रकार आहेत, म्हणजे जर आपलं पूर्ण जर आपली मनस्थिती आहे, हे आपले जे सेवन चक्र असतात ते सेवन चक्रावर आपली ही मनस्थिती पूर्ण असते. शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य हे जे आपलं टिकून राहिलेलं असतं, हे आपले जे सात चक्र आहेत ते सात चक्र क्लीन कसे करायचे, एनर्जाईज कसे करायचे, ते सातही चक्र बॅलन्स कसे करायचे आणि त्या बॅलन्स केल्यामुळं मग आपल्याला त्याचे शारीरिक मानसिक काय फायदे होतात, या सगळ्या गोष्टी हे manjushree madam आपल्याला तिथं आर्ट त्या रेकीच्या कोर्समध्ये शिकवतात. तर त्याच्यामध्ये त्याची First level, second level, third level आणि ग्रँड मास्टर असे त्याचे विविध टप्पे आहेत. आणि मी स्वतः ते कोर्स केलेले, अतिशय उत्तम कोर्स आहे, तो ऑनलाईन तुम्ही करू शकता. तर ते त्या मंजुश्री मॅडमकडून सुद्धा आपल्याला खूप काही शिकण्यासारखं आहे. कोणत्याही म्हणजे माणसाला कसं आहे की एक अशा पद्धतीनं जर समजा शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य टिकायचं टिकवायचं असेल तर कुठल्या तरी अशा एखाद्या आध्यात्मिक संस्थेशी स्वतःला जोडून घेतलं पाहिजे आणि ही गोष्ट करणं फार महत्त्वाचं आहे. कारण काय होतं की जे माणसं आतल्या आत आतल्या आत आतल्या आत झुरत जातात, भावनिक कोंडमारा होतो, प्रॉब्लेम असतात पण ते कुणाशी डिस्कस करता येत नाहीत, बोलता येत नाही. माणसांना भीती वाटते की बाबा मी एखाद्याशी बोलायला गेलो तर तो त्याचा आणखीन गैरफायदा घेईल की काय, किंवा तो अजून चार जणांना सांगून माझे अजून प्रॉब्लेम कमी करायच्या ऐवजी वाढवेल का काय, अशी एक भीती मनामध्ये त्यांच्या तयार होते. आता कसं होतं ख्रिश्चन धर्मामध्ये बघा, तुम्ही चर्चमध्ये जर गेला तर ते एक असं एक बॉक्स असतं, मला त्याला काहीतरी कॅफिन वगैरे असं काहीतरी बोलतात. त्याच्यामध्ये काय असतं की त्यांचे पलीकडे एक त्यांचे धर्मगुरू असतात आणि इकडे आपण उभं राहायचं आणि आपले प्रॉब्लेम आहे ते त्यांना तिथे डिस्कस करायचे. त्यांचे चेहरे एकमेकाला दिसत नसतात, त्या धर्मगुरूंनाही माहीत नसते की आपल्यासमोर कोण उभा आहे आणि इकडच्या बोलणाऱ्या व्यक्तीलाही माहीत नसते की नक्की कुठले धर्मगुरू उभे आहेत ते. तर ते लोक काय करतात <coughs> ख्रिश्चन लोक की तिथे जातात आणि त्या कॅफिन मध्ये त्या बॉक्समध्ये जाऊन पुढे पलीकडच्या धर्मगुरूंना त्यांच्या त्यांचे काय टेन्शन आलेले आहे, त्यांचे काय आयुष्यातले प्रॉब्लेम आहेत ते सांगतात आणि मग त्याच्यावर त्या धर्मगुरू सांगतात की तुम्ही काय करायला पाहिजे काय नको, ते सल्ला देतात आणि योग्य सल्ला दिला जातो तिथे. तर अशा प्रकार सोय जी ख्रिश्चन धर्मामध्ये ती आपल्या हिंदू धर्मामध्ये कुठेही नाही आहे. आपल्याला आपले प्रॉब्लेम कुणाशी बोलायचं म्हटलं तरी आपल्याला भीती वाटते की त्याच्यामधून ते वेगळे कोणी अर्थ काढेल का, किंवा त्याच्यामधून माझे प्रॉब्लेम कमी होण्याऐवजी कुठं वाढवेल काय, त्याच्यामुळं आपल्या याच्यामध्ये ते बोललं जात नाही आहे. तर मित्रांनो की असे काय आपली जर एक मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवायचं असेल तर निश्चितपणे जी मी मगाशी सांगितलं ती त्रिसूत्री आहे महत्त्वाची. त्याच्यामध्ये एक शारीरिक व्यायाम हा एक महत्त्वाचा आहे, दुसरं नियमित मेडिटेशन, म्हणजे व्यायाममध्ये सुद्धा नियमित व्यायाम या शब्दाला फार महत्त्व आहे, नियमित मेडिटेशन आणि योग्य आहार, या तीन गोष्टी जर आपण व्यवस्थित हे केल्या, सांभाळल्या तर आपले शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य निश्चितपणे उत्तम राहू शकेल आणि आपल्याला त्याचा फायदा आपल्या स्वतःला आणि आपल्या कुटुंबियांना सुद्धा होऊ शकतो. तर कुठेतरी आर्ट ऑफ लिव्हिंग असेल किंवा मंजुश्री हिलिंग इन्स्टिट्यूट असेल, ह्या संघ म्हणजे ज्या काय आध्यात्मिक संस्था आहेत की ज्या तुमच्या मनावर तुमच्या शा तुम्हाला शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य देण्यासाठी जे धडपडत असतात, तर अशा संस्थांशी तुम्ही संपर्कात राहा, त्यांच्याशी जोडून घ्या स्वतःला आणि आपले शारीरिक व मानसिक स्वास्थ्य टिकवा. मित्रांनो, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा या चॅनलला ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.